स्पर्शाने पावन झालेल्या पावनभूमीमध्ये मी खूप मला स्वतःला भाग्यवान समजतो की प्रथम वेलनेस सेंटर या ठिकाणी मला उभारण्याचा आणि तयार करण्याचा मला बाबांनी दिलेला एक मार्ग आहे आणि त्या मार्गावर मी चाललेलो आहे. कारण या आमच्या वेलनेस परिवारामध्ये एक ब्रीद आहे की निरोगी रहे घर अपना. कारण का की हे आपलं स्वप्न असेल तरच निरोगी राहू शकेल. आजच्या या धावत्या युगामध्ये माणूस स्वतःच्या शरीराची झीज करून पैसा कमवतो आणि तोच कमवलेला पैसा कालांतराने दवाखान्यामध्ये त्या शरीरावरती निगा राखण्यासाठी, ते बिघडलेले शरीर दुरुस्त करण्याकरता खर्च करतो. तर आज मी या ठिकाणी शरीर ही सर्वात मोठी धनसंपत्ती, तुमची किती मोठी संपत्ती असली, आज खूप जगामध्ये श्रीमंत लोक आहे, परंतु ते स्वास्थ्य गमावलेलं असतं आणि पैसा असून त्यांना शांत तीन तासाची झोप येऊ शकत नाही. पण ज्यावेळेस आपण यामधनं workout आणि सकस आहार, चौफेर आहार ज्यावेळेस आपण आपल्या शरीराला देतो, तर शरीराची आपण काय करत असतो, भूक भागवत असतो, आपण पोटाची गरज भागवत असतो, पण आमच्या आहारामध्ये शरीराची गरज भागवल्या जाते आणि ती गरज भागवल्यानंतर सर्व पेशींना सर्व समान पद्धतीने आहार मिळाल्यामुळं कुठल्याही प्रकाराच्या आहाराला किंवा विकाराला डंका वाजून आपलं शरीर निमंत्रण देत नाही, उलट त्याची प्रतिकारशक्ती वाढते. कोरोना काळात मी स्वतः याचा अनुभव घेतला आणि तो अनुभवला. या ठिकाणी आपल्या इतर आजारावरती जे आहे त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्याचं शंभर टक्के या ठिकाणी हे काम होतं. म्हणून शरीर आपलं हे खूपच आपण ती धनसंपत्ती जपली पाहिजे आणि ती जपताना किती आनंद येतो, जीवनात काय मजा आहे हे आपण मी सगळ्यांनी अनुभवावं. आणि ह्या ठिकाणी जे अवनीश वेलनेस आणि nutrition club केलेला आहे, तुम्ही सर्वांना विनंती करतो की एक वेळेस निश्चित आपण भेट द्या, अनुभव घ्या. स्वतः अनुभव आल्याशिवाय तुम्हाला इतरांना सांगता येणार नाही. आपल्या सेवेसाठी या ठिकाणी मी निश्चित आहे. मी पुनश्च एकदा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.